Mumbai-Ahmedabad महामार्गावर भीषण अपघात झालेला आहे. जीवितहानी झालेली नाही. मुंबईकडे जाणारी वाहतूक रोखण्यात आली. मुंबई अहमदाबाद महामार्गावर भीषण अपघात झालेला आहे. मात्र या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र मुंबईकडे जाणारी वाहतूक ही रोखण्यात आली. मुंबई अहमदाबाद वसई फाटा येथे एक गॅस वाहून नेणाऱ्या टँकरचा भीषण अपघात झालाय. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. त्यामुळे या अपघातामुळे वाहतूक कोंडी मात्र मोठ्या प्रमाणात झालेली आहे. सध्या वसई विरार महापालिकेचे अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी दाखल झालेत.
अपघात अ, सकाळी पहाटे पाच वाजताच्या सुमारास झाला आहे आणि अ, केमिकलचा C four X C four mix असं केमिकलचा टँकर पलटी झाला होता. त्याची माहिती मिळाली लगेचच हायवे ट्रॅफिकचे पोलीस आम्ही सगळे इथे लगेचच तात्काळ पोहोचलो आणि त्यांच्या एक्सपर्टना बोलवून घेतलं आहे रिलायन्सच्या, ते अवेलेबल आहेत आता. त्यांच्या समोरच आम्ही आता अ, मोठी क्रेन बोलवून आता काढून घेतली आहे. आता सरळ केलेले पलटी झालेलं वाहन आता ट्रॅफिक सोडून घेतो आहे.